नमस्कार, मी कृष्णात उर्फ दादासाहेब मल्हारी चोरमले, प्रभाग क्रमांक अकरामधून अ, फलटण नगर परिषदेची निवडणूक लढवित आहे. माझ्याबरोबर नगराध्यक्ष पदासाठी श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर महिला प्रवर्गामधून सौ प्रियांका युवराज निकम या अ, निवडणूक लढवित आहे. आम्ही या प्रभागामधून निवडणूक लढवित असताना प्रामुख्यानं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत संजीव राजे, श्रीमंत रघुनाथ राजे आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित असताना एक विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. कारण का यापूर्वी आमचे नेते श्रीमंत रामराजे साहेब यांनी फलटण शहराचा आणि तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामराजे यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न शहरातील मार्गी लागलेले आहेत. विशेष करून मी सांगेल की पिण्याचं पाणी असेल किंवा स्ट्रीट लाईन असेल किंवा भुयारी गटर योजना असेल किंवा ग- आपल्या सांडपाणी गटर योजना असेल, अशा अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. ही जर निवडणूक सन दोन हजार बावीस रोजी झाली असती तर फलटण शहरामध्ये सगळे रस्ते आम्ही चकाचक केले होते. दोन हजार बावीस नंतर या फलटण शहरामध्ये प्रशासकीय राजवट चालू आहे आणि प्रशासकीय राजवट गेली चार वर्षापासून सुरू असल्यामुळे फलटण शहरातले रस्ते खराब झालेले आहेत. प्रामुख्याने दोन वर्षामध्ये प्र- प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि या पावसामुळे रस्ते खराब झाले. प्रशासकीय राजवटीमध्ये जे कारभार बघत होते आमचे विरोधी पक्ष, त्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक फलटण शहरातला विकास रखडवण्याचं काम झालं आणि म्हणून आज तुम्हाला फलटण शहरामध्ये रस्ते खराब झालेले दिसत आहेत. विरोधकांच्याकडे कुठला मुद्दा नाही, फक्त रस्त्याचा मुद्दा घेऊन ते निवडणुकीला सामोरं जात आहेत. फलटण शहरामध्ये अनेक ठिकाणी नाना नानी पार्क आहेत, अनेक ठिकाणी काही ठिकाणी स्विमिंग टँक झाला, फलटण नगर परिषदेची इमारत झाली. त्याचबरोबर नाना नानी पार्कच्या माध्यमातून वयोवृद्ध लोकांना अ, दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे, बालोद्यान झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या आता प्रामुख्याने जर सांगायचं म्हटलं तर फलटण शहर हे एक स्वच्छ सुंदर शहर आहे. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराच्या विकासाला कुठेही निधी कमी पडणार नाही असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांनी दिलेलं आहे. आणि प्रामुख्याने हे जे नगर परिषदेचे न- नगर परिषदेचे खातं आहे ते खातं प्रामुख्याने शिंदे साहेबांच्याकडे असल्यामुळे फलटण शहरातील नागरिकांना मी या निमित्ताने मी आश्वस्त करू शकतो इच्छितो की कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता आपण श्रीम शिवसेनेच्या माध्यमातून आणि आ, आघाडीच्या माध्यमातून जे उमेदवार निवडणूक लढवित आहेत, काही लोकांचं सतरा लोकांचं चिन्ह धनुष्यबाण आहे, काही लोकांचं चिन्ह अ, छत्री आहे, काही लोकांचं चिन्ह टीव्ही आहे आणि काही लोकांचं चिन्ह हाताचा पंजा आहे. या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि पुन्हा एकदा फलटण शहराच्या विकासासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहू.